नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदाच किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त असा एग राईस बनवणार आहोत. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. दोन पेलेत बासमती राईस घेतलेला आहे. बासमती तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालून एक तासभर आपण भिजत ठेवायचं. भिजल्याने ता तांदूळ आपला चांगला फुलतो आणि एक तास आपला झालेला आहे. आता हे बघा, एक तास आपला झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक तमालपत्र मी कापून घेते. हे बघा, अशा पद्धतीने चार काळी मिरी घ्यायच्या आहेत, दोन लवंगा, दोन तुकडे दालचिनीचे घ्यायचे आहेत, एक चमचाभर मीठ घालायचं आणि थोडं पाणी आणखीन, म्हणजे मी अर्धा तांब्या अजून पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. हे बघा, आणि आता आपण गॅस चालू करून भात शिजू देऊया. जरा ढवळून घेतलं ना म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल. हे बघा, मस्त असा उकळ आलेला आहे आपल्या भाताला. मी गॅस स्लोच ठेवलेला आहे. आता मी ह्याचं पाणी काढून घेते. आपण आता ह्याचं झाकण ठेवलं ह्याच्यावरती आणि पाणी आता काढून घेऊया आपण. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जशी सो सोपी पद्धत वाटते ना तशा पद्धतीने तुम्ही काढून घ्यायचं. आणि आता व्यवस्थित आपण सेट करायचा भात, म्हणजे असं ला व्यवस्थित असं खावीता फिरवायचं, वरच्यावरच फिरवायचं हलक्या हाताने. आणि जरा मी पाच मिनटं पुन्हा झाकण मारून ह्याच्यावरती ठेवत आहे. झाकण ठेवल्याने भात चांगला मुरतो, पण पाच मिनटं झाकण मारून ठेवतोपर्यंत हे साहित्य बघूया. दोन अंडी घेतले, ते एक कांदा, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हे सगळं आपण बारीक चिरून घेऊया. कढई आपले तापले, त्याच्यामध्ये आपण तीन चमचे तेल घालून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या आपण घेतलेल्या त्या घालूया. त्याच्यानंतर एक कांदा मोठा परतून परतून घेऊया कांदा छान पण. बघा भात बघा आपला मस्त असा मोकळा झालेला आहे. कांदा देखील आपला मस्त परतून झालेला आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. एक चमचा मीठ. मीठ थोडं परतून घेऊया आपण. त्याच्याबरोबरच मी थोडी कोथिंबीर घालते आणि याच्यामध्ये आता आपण अंडी वाल फोडून घालूया. अंडी व्यवस्थित आपल्याला हे तेल आणि कांदा आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. भुर्जीसारखंच करायचं आहे, फक्त आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो नाही घालत आहोत एवढंच. गॅस मी मीडियम ठेवले.
तुम्हाला याच्यामध्ये तीन अंडी घालायची असेल तर तुम्ही तीन देखील अंडी घालू शकता जास्त, पण एवढी ह्या भातासाठी दोन अंडी पुरे होतात. व्यवस्थित झाले. आता मी याच्यामध्ये आपण भात आहे तो घालून घेऊया. भात आपण सगळा घालून घेतलेला आहे. पुन्हा थोडीशी वरून कोथिंबीर घालूया आणि छान परतून घेऊया भात. आपल्याला पूर्ण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा. आणि आपण पाच मिनटं झाकण घालून ठेवून देऊया जरा. आपले पाच मिनटं झालेले आहेत, बघूया. थोडंसं परतून घ्यायचं. भरपूर सारी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. एग राईस तुम्हाला कसा वाटला, अंडा भात, ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.